मित्रांनो, आर आर ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज आलो आहो वामनराव बरडे स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान नागपूर. भव्य रोगदान निदान शिबिर आहे आणि यामध्ये मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस आणि नितीनजी गडकरी यांच्या वाढदिवसानिमित्त हे निशुल्क आरोग्य तपासणी, रोगनिदान, नेत्र तपासणी व निशुल्क चष्मे याच्यामध्ये हे शिबिर आहे. आणि यामध्ये वाल्मिकी समाज भवन पांढराबोडी या ठिकाणी लाभ घेत आहेत आणि यामध्ये भरपूर वृद्ध, तरुण, महिला पण यामध्ये जास्तीत जास्त लोक भाग घेत आहेत.
चेकअप करणं अंदर चालू है, चेकअप का अंदर चालू है.
आपण बघू शकत आहात यामध्ये की यामध्ये भरपूर लोक आहेत जे की आरोग्य तपासणी भव्य रोगनिदान शिबिरामध्ये आलेले आहेत.
हे शिबिर सर्वांकरिता आहे, कुठल्या राजकीय पक्षाचं शिबिर नाही आहे.
आणि या शिबिरामध्ये सर्व तुम्हाला औषधापासून सर्व मोफत मिळत आहेत आणि चष्मे पण या यामध्ये मिळत आहेत.
वामनराव बर्डे स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान तर्फे शिबिर आहे. सर्वांनी याची नोंद घ्यावी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पांढराबोडी या ठिकाणी. इथे वाल्मिकी समाज भवन या परिसरामध्ये इथे आज इथे अ, शिबिरीचा डोळा तपासणी शिबिर आणि इथे अ, वृद्ध व्यक्तींना इथे यांना अ, ज्या शिबिर शिबिराचा लाभ व्हावा या निमित्ताने इथे शिबिर आयोजन केलं. आपण तुम्ही भव्य असा पाहू शकता की इथे लोकांमध्ये जे इथे प- प्रतिसादचा जो भाव दिसून राहिला ते अत्यंत उत्कृष्ट दिसून राहिला. समोर आपण पाहूया ह्या परिसरामध्ये, समोरच्या परिसरामध्ये की येताना आपल्याला असंख्य महिला वर्ग आणि आपल्याला मालूम आहे की महिला वर्ग, वृद्ध व्यक्तीसुद्धा ह्या हा याचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे एक महिला वर्ग आहे आणि आपल्या एक एक आपला वृद्ध व्यक्ती आहे, तिच्याच आई तुमचं नाव काय म्हटलं?
चिंदाबाई कुमरे.
चिंताबाई कुंबळे मॅडम, कुंबळे मॅडम आपल्याकडे आले आल्या. तुम्ही कुठून आल्या म्हटलं?
हे तर पांढरा बोलतो राजू.
पांढराबोडी परिसरामधून आलेले आहे. आणि तुम्ही इथं डोळे तपासण्यासाठी आल्या का?
हो.
आणि इथचा प्रतिसाद तुम्हाला कसा वाटत आहे?
आ
जन तुमचा प्रतिसाद कसा आहे इथे लोकांचा आणि की डॉक्टर पेशंटचा कसं तपास आहे, कसं आहे तिथे?
आता मला काय समजतं.
आणि ते जेमतेम आपल्याकडे आता आलेले आहे. आता ते त्यांनी आपली दाखवण्यासाठी त्यांना रसीद वगैरे भेटली आहे आणि त्याच्यामध्ये ते आता प्रयत्न करत आहे की आपलं त्यांना डॉक्टर त्यांना तपासायचा, आपण दुसऱ्याशी जाणून घेऊया. समोर महिलासुद्धा आणि आपल्याला दिसत आहे. आणि ह्या ठिकाणी प हा प्रसंगामध्ये आपण पाहू शकता की इथे शिबिराचा जो आस्वाद घेण्यासाठी इथे पोहोचलेले आहे. आपल्याकडे काही मान्यवर साहेब आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया इथे काय असं त्यांचे मत आहे.
माझं नाव संजय लाने, दृष्टीतज्ञ, मी शिबिर प्रमुख आहे. आज वामनराव स्मृती प्र लोकसेवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे आज हे चौथं शिबिर आहे. पांढराबोडी वाल्मिकी समाज भवन वडेदा धावळजवळ या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे असे शिबिर पश्चिम नागपूरमध्ये तीस ते बत्तीस शिबिर होणार आहे. सत्तावीस तारखेपासून या शिबिराची सुरुवात झाली. यामध्ये नेत्र तपासणी, B P, sugar, E C G, मोतीबिंदूचे operation, सर्जरीचे operation, हृदयाचे ऑपरेशन जे काही असेल ते निशुल्क राहील. पेशंटला नेण्या आणण्याची सोय, जेवणाची सोय वामनराव स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. या शिबिराला प्रामुख्याने रजतजी फातोडे, विजयजी डोंगरे यांनी आम्हाला मदत केली आहे. आणि आज विशेष करून या शिबिराला दक्षिण पश्चिम पश्चिम नागपूरचे विनोदजी कनरे, पासपोर्टजी प्रामुख्याने उपस्थित झाले आहे. या वामनराव लोकसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय नरेशजी बर्डे यांच्या संकल्पातून हे शिबिर होत आहे. व तसेच आज विशेष करून हे शिबिरार्थी आहे, उन्हाळ्याचा दिवस आहे, यांच्यासाठी वामनराव स्मृती लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे आज अल्पोहारची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. व तसेच पावसाळा लागल्याबरोबर जून महिन्यामध्ये जवळपास दहा हजारचे वरते झाडे लावणार आहे वामनराव स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान, झाडे लावा झाडे जगवा या संकल्पेतून. आणि पुढच्या शुक्रवारी परत बोरगावला शिबिर आहे सकाळी साडेनऊ वाजता. सर्वांनी याचा पण लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती. धन्यवाद. स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान या नॉन सामाजिक संस्थेतर्फे आपलं हार्दिक स्वागत. माननीय नरेशजी बर्डे साहेब, सगळं आपलं जीवाची पर्वा न करता पोलीस बांधव आपल्यासाठी रात्रंदिवस आपली सेवा करतात, त्यांचं मनपूर्वक वामनराव लोकसेवा प्रतिष्ठान हार्दिक स्वागत. बोलो भारत माता की, भारत माता की.
श्री नरेश वामनरावजी बर्डे यांच्याकडनं जे रोगनिदान शिबिर आयोजित केलेलं आहे ते शांततेने आणि चांगल्या प्रकारे सामाजिक कार्य पार पडत आहे. त्याकरता मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहो आणि लोकांप्रती त्यांचा असाच संवाद चांगल्या तऱ्हेने आखरीपर्यंत राहावा असं मी ना
इथे ह्या प्रसंगामध्ये वृद्ध महिला आणि त्याचप्रमाणे युवा वृद्ध महिला याप्रमाणे वृद्ध महिलासोबत इथे युवा वर्ग बी सुद्धा इथे लाभ घेण्यासाठी येऊन राहिले.
उत्तम उत्तम महिला आणि युवा वर्ग सुद्धा लावला चांगलं वाटत आहे, आनंदित वातावरण वाटत आहे.
तुम्हाला याच्यानं काय वाटत आहे? जनतेचा तर प्रतिसाद दिसून भरपूर लोकांचा जनतेचा तुम्ही प्रतिसाद पाहू शकता.
त्यांना भ भ भरपूर लोकांचा प्रतिसाद पाहू शकता आणि इथे जास्तीत जास्त संख्येत महिला गट आणि तसेच वृद्ध व्यक्ती यांना या ज्येष्ठ नागरिक यांना या कार्याचा लाभ मिळून राहिलेला आहे. याबद्दल हार्दिक अभिनंदन त्यांचे करीत आहे.
आपण ह्या प्रतिष्ठानमध्ये इथे जे कार्यक्रम होत आहे आपल्याला इथे प्रतिसाद प्रतिसाद कसा वाटत आहे?
हां, चांगलं वाटत आहे ना. हे जा हे चांगल्याचसाठी केलं ना.
नाही हां, चांगल्यासाठी तर आहेच, हे आपल्याला मालूमच आहे चांगल्यासाठी वगैरे, पण जनतेची जे इथे प्रतिसाद दिसून इथं असंख्य लाईन अशी आणि युवा वर्ग बी सुद्धा आपल्याकडे येत आहे त्याच्यामध्ये.
हो. या.
आणि इथे जे आपल्याकडे रमेशजी इकडे बर्डे साहेबांनी इथे कार्यक्रम राबवला आहे, हा अत्यंत उत्तम प्रकारचा कार्यक्रम चालू आहे.
अच्छा. हां, एकदम छान आहे, एकदम चांगलं वाटत आहे.
आप आपण डोळे तपासले का?
हो, डोळे तपासले, बी पी, शुगर हे सर्व तपासलं. आता ऑपरेशन करायचं आहे आणि ऑपरेशन कसं झालं पाहिजे चांगलं.
हो का? हां, त्यांनी आपलं इथे चेकअप सुद्धा केलं आहे आणि ऑपरेशन त्यांना उत्तम झालं पाहिजे असं त्यांची मागणी आहे.
हां हां हां, एकदम चांगलं झालं पाहिजे, तर तुमचं नाव तरी चांगलं राहणार.
आपल्याकडे त्यांनी असं सांगितलेलं आहे आणि हा उपक्रम उत्तम प्रकारे चालू आहे. आपल्याकडे अजून एक महिला वर्ग आहे, त्यांच्याशी विचारूया. तुमचं नाव काय मॅडम?
सुमन नेवारे.
सुमन नेवारे मॅडम आहे. आणि तुमचा तुम्ही काय दावा, तुमचं काय डोळ्याचा प्रॉब्लेम आहे काय आता?
हा, डोळ्याचा आणि हातपाय दुखतात, कंबर दुखते, त्रास आहे, दुखण्याचा त्रास आहे.
हो का?
हो,
तर इथचा प्रतिसाद प्रतिसाद कसा इथचा?
ठीक आहे ना, एकदम बेस्ट.
हो का? बेस्ट आहे. आणि की आपल्याकडे नरेशजी बर्डे यांनी जो उपक्रम राबवला आहे हा वारंवार असं चालत राहावा असं तुमची आहे का?
इच्छा आहे.
हो का?
हो, नेहमी करत राहावं त्यांनी, म्हणजे आम्हाला वस्तीवाल्यांना प्रॉब्लेम तर असले तर ते क हे करता येतील, सॉल्व करता येतील.
अच्छा. आणि त्यांनी म्हटलं आहे की हा उपक्रम निरंतर असं चालत राहावा आणि बर्डे साहेबांनी इथे जो उत्तम असा कार्यक्रम केला करण्यात आला आहे इथे निःशुल्क असं याच्यामध्ये शिबिरामध्ये इथे आणि महिला वर्गाने यांनी जो आसाद घेतला आहे हा सुद्धा त्यांना फायदेशीर ठरणार आहे. आपण पाहू शकता. समोर दुसऱ्याची वार्ता करूया.
या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. हा येथे आज इथे जो शिबिर करणे घेण्यात आला आहे, आपल्यासमोर र- नरेशजी बर्डे साहेब सुद्धा आहे. आपण त्यांना विचारूया आ, इथचा प्रतिसाद काय आहे आणि इथचा तुमचा काय इथे उद्देश चालू आहे.
वामनराव बरडे लोकसेवा स्मृती लोकसेवा प्रतिष्ठान मागील दहा ते बारा वर्षापासून लोक समाजसेवकाचे कामं करत असतात, परंतु या आमचे लोकप्रिय नेते केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आणि देवेंद्रजी आपले आपल्या नागपूरची शान युवा माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा बावीस जुलैला वाढदिवस आणि आमचे केंद्रीय नेते नितीनजी गडकरींचा सत्तावीस मे. आम्ही वामनराव बरडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक असा निर्णय घेतला का बुवा यां सत्तावीस मे ते बावीस जुलै या वेळेमध्ये एक सेवा पर्व म्हणून आम्ही एक मनामध्ये आम्ही वामनराव बरडे प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि इथे उभे असणारे सगळे आम्ही असा निर्णय घेतला आणि एक सेवा पर्वाच्या तुझ्यावर निःशुल्क रोग निदान शिबिर हा एक आम्ही संकल्प ठेवला आणि हे शिबिर पूर्ण पश्चिम नागपुरामध्ये चौतीस झोपडपट्टीमध्ये आम्ही घेत आहे, जेणेकरून लाभार्थी लोक आज एका लोकांना आरोग्य सु आपलं चांगलं ठेवायचं असलं तर त्यांना दहा डॉक्टरकडे जावं लागतं, कितीतरी खर्च येतो, बिचारे गोरगरीब लोक खर्च करू शकत नाही, तपासणी देऊ शकत नाही. आणि अशा या अशाचं औचित्य साधून या या आमच्या नेत्यांचं औचित्य साधून वामनराव बरडे प्रतिष्ठाननी भव्य निःशुल्क रोग निदान शिबिराचा कार्यक्रम केला. आज हा आमचा चौथा कार्यक्रम आहे. या आज या ठिकाणी पांढराबोडी वाल्मिकी समाज भवनमध्ये करत आहे. इथे जास्तीत जास्त लाभार्थी भाग घेत आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच आमचा जो सूर्यदेव आहे आज आमच्यावर खूप म्हणजे मेहरबान आहे. आणि बाजूला मी ज्या शिवाचं भक्त आहे तिथं शिवमंदिर आहे आणि आम्हाला शिवाचा आमच्या पुऱ्या वामनराव बरडे लोकसेवा प्रतिष्ठानला खूप मोठा हात असतो, आशीर्वाद असतो, त्याचा परिचय आम्हाला इथं दिसत आहे. इथे लोक जास्तीत जास्त संख्येने लाभ घेत आहे आणि असंच आम्ही पुढे येणाऱ्या अजून माझे अठ्ठावीस रोगनिदान शिबिर आमच्या पुऱ्या पश्चिम नागपुरात होणार आहे. आता पुढचं आमचंवाला मला वाटतं सुरेंद्रगड झोपडपट्टीमध्ये आम्ही करणार आहे, त्याचंही अनाऊन्समेंट आम्ही करू आणि अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही होत राहील. मी येथील सगळ्या जनतेला, इथल्या लाभार्थ्यांना आवाहन करतो की इथे इथे असणारी जी सोय आहे, नेत्र आहे, ऑर्थोपॅडिक डॉक्टर आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, नंतर मेडिसिन स्पेशालिस्ट आहे, एम आर आय आहे, स्कॅन आहे, तुम्हाला ब्रेनचा प्रॉब्लेम असा सगळ्याचं निःशुल्क तपासणी इथे होत आहे. कृपया इथच्या लाभार्थ्यांना आव्हान आहे का त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं जे होऊ शकत नाही, जिथे हजारो रुपये खर्च होतो, पाच पाच हजार खर्च होतो, असा हा निःशुल्क शिबिराचा लाभ घ्यावा, हीच माझी या आजची विनंती आहे. धन्यवाद.
आपल्याकडे होते नरेशजी बर्डे ही साहेब, यांनी आपल्याला चांगलंच मार्गदर्शन केलेलं आहे. या उद्देशाने आपल्या तिथे मार्गदर्शनामुळे जे लाभार्थी लोक झाले आहे.